ताईंनी आमच्याकडे माननीय शिंदे साहेबांच्याकडे स्वतःची व्यथा मांडलेली होती. ती वाचल्यावरती त्यांचा जो मनामधला आत्मविश्वास डळमळलेला आहे आणि कुठे ना कुठे माननीय शिंदे साहेबांच्यावरती आणि सरकारवरती त्यांची जी अपेक्षा आहे ती सगळी पाहिल्यावरती मला ताबडतोबच काल एकनाथ शिंदे साहेबांनाही सगळं आम्ही ते कळवलं, मीही त्यांना पत्र पाठवलं आणि आज बघितल्यावरती असं वाटलं की धाराशिव पोलिसांच्यापैकी तिथले जे DYSP आहेत त्यांच्याकडून अक्षम्य अशी दिरंगाई झालेली आहे. परंतु Beedच्या SP स्वतः माझ्याबरोबर इथे घरी भेटायला आले आणि त्यांनी एक ग्वाही दिली की तुम्हाला ज्या कोणी त्रास दिला असेल त्या संबंधित आपल्या लेकीला, कन्येला, त्याच्यामध्ये पोलीस अजून जी बाकी काही कारवाई असेल ती केस जरी धाराशिवमध्ये असली तरी धाराशिव पोलिसांशी बोलून आम्ही 100% सक्षमपणाने त्याच्यात काम करू आणि आरोपीला शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण सहकार्य पोलिसांच्याकडून मिळेल. त्यांची जी कैफियत आहे त्याच्याबद्दलची एक लेखी तक्रार, म्हणजे FIR नव्हे परंतु FIRमधला पूरक जबाब जो आहे तो पूरक जबाब ताई देणार आहेत. आणि त्याचबरोबर त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याचं अत्यंत जे घटनाविरोधी आणि जातीय वागणूक आहे त्या संदर्भातही काही अन्य त्यांचे नातेवाईक त्यांना आलेले अनुभवसुद्धा आमच्याकडे देणारे. कालच माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी याच्यावर तपशीलवार बोलणं झालं आहे. आज मी फडणवीस साहेबांनासुद्धा हे सगळं माहिती कळवलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याच्याकडे लागलेलं आहे आणि मला असं वाटतं की एक मुलगी की तिच्या लग्न ठरलं होतं, त्याचे हसत खेळत जो लग्नाचा आधीचा साखरपुडा समारंभ आहे टिळ्याचा, तर तो सुद्धा मी पाहिला आणि त्याच्यामधून एक दिसते की स्वेच्छेने स्वखुशीने तिचा हा विवाह चालू होता. अशा वेळेला तिथे काही टार्गट टोळं भैरव जे आहेत ते हे मुलींना कॉलेजेसमध्ये शिकणाऱ्या त्रास द्यायचा प्रयत्न करतायत, अशा वारंवार तक्रारी येत आहेत. त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या बरोबर आमच्या ॲडव्होकेट संगीता चव्हाण आणि बाकीचे सगळे पदाधिकारी, पक्षाचा प्रश्न नाही आहे पण मुद्दा असा आहे की महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे. दुर्दैवाने बीडमध्ये अनेक ज्या घटना झाल्या त्या पार्श्वभूमीवर मुलींच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा अधिक मोहीम घेणं आवश्यक आहे. मी आपल्यामार्फत सगळ्यांना आवाहन करते की ज्या मुलींना काही त्रास झाला असेल किंवा काही त्यांचे चुकीच्या गोष्टी, फोटो किंवा मॉर्फ फोटो किंवा मॉर्फ व्हिडिओ, खोटे व्हिडिओ, AIचा उपयोग करून व्हिडिओ असे काही केले असतील तर त्यांनी अगदी निशंकपणाने आमच्या कार्यकर्त्यांच्याकडे, महिलांकडे आणि स्वतः पोलिसांकडे, नवनीत साहेबांच्याकडे ते द्यावेत, जेणेकरून त्याची माहिती आणि त्याच्यावरती ज्या लोकांनी हे केलेलं आहे ती कारवाई ताबडतोब होऊ शकेल. दुसरं मी या ठिकाणी सांगते की विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने सायबर क्राईमचा उपयोग करून जर का मुलींना कोण त्रास देत असेल तर गाठ जी आहे ती महाराष्ट्र पोलिसांशी आहे आणि सगळे आम्ही आमदार खासदार हे या मुलींच्या बरोबर उभे राहणार हे पण मला इथे सांगायला पाहिजे. त्यामुळे या मुलांना अटक जेव्हा होईल त्यावेळेला यांना कोण संरक्षण देत आहे हे मी स्वतः पोलिसांना माहिती विचारणार आहे आणि जर का कोणी त्यांना संरक्षण देत असेल तर त्यांच्यावरती सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत. हा विषय आता संपूर्णपणाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अखत्यारीत आहे. बीड पोलिसांनी संपूर्णपणाने त्यांची ताकद आणि विश्वास कुटुंबाच्या पाठीमागे व्यक्त केलेला आहे आणि धाराशिवमध्ये ज्या अधिकाऱ्याकडून दिरंगाई झाली त्या अधिकाऱ्यांना तुम्ही तपासात ठेवू नका हे मी कालच धाराशिव SPंना सुचवलेलं आहे. त्याचबरोबर या आरोपीचा जामीन रद्द करण्यात यावा म्हणून धाराशिवच्या पोलिसांनी कोर्टामध्ये अपील करावं अशा देखील त्यांना सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या वेळेला हे सगळे साक्षी पुराव्याची अंमलबजावणी करण्याचा जो विषय आहे तो बीड पोलिसांनाच करायला लागणार आहे. असं दोन देश असल्यासारखं होत नाही कधी की तिकडचे पोलीस येऊन इकडे कुठली कारवाई करणार. आणि त्याच्यामुळे ज्या व्यक्तींनी अशा प्रकारनी सदोष तपासणी केलेली आहे त्या व्यक्तीच्या चौकशी होईल आणि मग पुढची काय ती निर्णय घेतला जाईल.